नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे.
आजचे सत्कार मूर्ती आदरणीय डॉक्टर बाबा आढाव. आज चक्रधर स्वामींची जयंती आहे, त्या जयंतीच्या देखील शुभेच्छा. आजचे दोन सत्कार मूर्ती या ठिकाणी आहेत, ते आपल्या गावचे सुपुत्र, ज्यांच्याबद्दल माननीय बाबाराजे जाधवराव यांनी सविस्तर माहिती दिलेली आहे. ते म्हणजे केवळ झेंडेवाडीचा अभिमान नव्हे, आपल्या पुरंदरचा नव्हे तर महाराष्ट्राचा अभिमान म्हणलं पाहिजे असे माननीय झेंडे साहेब. मी वर्तमानपत्रातून वाचायचो, टीव्ही मधून पाहायचो, पण आज प्रत्यक्षात त्यांच्या समारंभाच्या निमित्तानं उपस्थित राहण्याची संधी मिळाली. आणि दुसरे सत्कार मूर्ती म्हणजे डॉक्टर बाबा आढाव. महाराष्ट्राच्या नव्हे तर देशाच्या सामाजिक, सांस्कृतिक, राजकीय, शैक्षणिक या सर्व क्षेत्रामध्ये एक आदरणीय व्यक्तिमत्व म्हणून ज्यांची ख्याती आहे ते डॉक्टर बाबा आढाव. आणि या महा महापुरुष, आजच्या काळातले महापुरुष आहेत बाबा, तर बाबांचा सत्कार सुद्धा करणारे व्यक्तिमत्व कोण आहे महाराष्ट्रामध्ये? तर महाराष्ट्राच्या राजकारणातील सुसंस्कृत, चारित्र्यसंपन्न, निस्वार्थी आणि लोकप्रिय लोकनेते म्हणून ज्यांची ख्याती आहे ते म्हणजे दादा जाधवराव. दादांच्या हस्ते त्यांचा सत्कार होत आहे. मग बाबांचा सत्कार दादांच्या हस्ते होतोय, ही महाराष्ट्रातील झेंडेवाडीतील पुरंदर तालुक्यातील ही ऐतिहासिक घटना आहे. आजचा दिवस हा ऐतिहासिक घटनेचा दिवस आहे आणि या समारंभासाठी वेगवेगळ्या क्षेत्रातील मान्यवर उपस्थित आहेत. रावसाहेब पवार आहेत, त्याचबरोबर आमचे मार्गदर्शक आणि महाराष्ट्राच्या पत्रकारिता क्षेत्रामध्ये ज्यांचा लौकिक आहे ते अरुण खोरे साहेब. बाबांनी या ठिकाणी मोलाचं मार्गदर्शन आपल्याला केलेलं आहे. विशेषतः झेंडे साहेबांची सगळी इत्थंभूत माहिती आणि ओळख त्यांनी आपल्या सगळ्यांना करून दिलेली आहे. आज आजचा सोहळा यासाठी महत्वाचा आहे की आजच्या काळामध्ये चांगले आदर्श नाहीत अशी तक्रार केली जाते. राजकारणाबद्दल आणि समाजकारणाबद्दल चांगलं बोललं जात नाही. आणि आताचा काळ तर अत्यंत संघर्षाचा आणि संक्रमणाचा काळ आहे. आणि या पार्श्वभूमीवरती बाबांचा सत्कार आणि झेंडे साहेबांचा सत्कार या ठिकाणी होत आहे. नव्या पिढीला प्रेरणा निर्माण झाली पाहिजे यासाठी सत्कार महत्वपूर्ण आहे. आणि या भूमीमध्ये, ज्या भूमीमध्ये झेंडे साहेबांचं बालपण गेलं, सगळा उत्कर्ष त्यांचा गावातून झाला आणि बाबांचा आजोळ म्हणजे मामाचं गाव. आपल्या सगळ्यात आवडीचं गाव कोणतं असतं तर मामाचं गाव. आपल्या लहानपणी कुठलं गाव आवडतं? मामांचं गाव आवडतं. आणि अशा आजोळी बाबांचा सत्कार होत आहे. बाबांचं सगळं जीवन हे संघर्षमय आहे. बाबांनी सामाजिक क्षेत्रामध्ये खूप मोठे योगदान दिलेलं आहे. महाराष्ट्राची भूमी शिवरायांची भूमी आहे, संत नामदेवाची, ज्ञानदेवाची, संत तुकाराम महाराजांची आणि फुलेशाह आंबेडकरांचा महाराष्ट्र असा आपण म्हणतो. महाराष्ट्राने भारताला नेहमी समतेचा संदेश दिला, स्त्री स्वातंत्र्याचा संदेश दिला. अशा महाराष्ट्राच्या भूमीमध्ये बाबांनी असंघटित कामगारासाठी मोठं काम केलं. विशेषतः मजूर, महिला, मोलकरीण, रिक्षावाले, माथाडी कामगार, हमाल यांच्यासाठी बाबांनी सगळं आयुष्य समर्पित केलं. बाबा त्या काळामध्ये उच्च शिक्षित, शिक्षण क्षेत्रामध्ये त्यांनी मोलाचं योगदान दिलं. शिक्षण त्यांनी उच्च शिक्षण घेतलं. त्यांना त्या काळामध्ये पाहिजे ती नोकरी मिळाली असते, उत्तम प्रॅक्टिस ते करू शकले असते, पण सर्वस्वाचा त्याग केला आणि फक्त आणि फक्त समाज प्रबोधनासाठी, समाज क्रांतीसाठी बाबांनी सगळं आयुष्य समर्पित केलं. बाबा जसे बोलतात तसे वागतात. अनेक प्रबोधनकार, समाज सुधारक किंवा वक्ते असतात, बोलतात तसं वागतील याची गॅरंटी नाही, परंतु बाबा ज्या पद्धतीने बोलतात त्याच पद्धतीने वागतात. व्यक्तिगत आयुष्यामध्ये बाबांनी कधी भेदभाव केला नाही. बाबांनी कसा हा या जातीचा, तो त्या धर्माचा, पंथाचा असा भेदभाव संपूर्ण आयुष्यामध्ये बाबांनी केला नाही. म्हणजे बाबाचं जीवन हे समतावादी आहे. बाबा हे बुद्धिप्रामाण्यवादी म्हणजे रॅशनल ज्याला म्हणतो, बुद्धिप्रामाण्यवादी व्यक्तिमत्व आहे. बाबांची अनेक भाषणं आम्ही ऐकली, अनेक लेख बाबांचे मी नियमितपणे वाचतो, व्यक्तिगत मार्गदर्शन सुद्धा बाबांचं आम्हाला मिळालं. तर त्यांचं व्यक्तिमत्व रॅशनल आहे, म्हणजे बुद्धीला पटेल तेच करणार, जे बुद्धीला पटणार नाही त्याचा त्यांनी कधी स्वीकार केला नाही. ते सातत्यानं घटनेचा उल्लेख या ठिकाणी करत होते की घटनापीठ स्थापन झालं पाहिजे, घटनेला आदर्श आपण मानला पाहिजे. बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या देशाला संविधान दिलं. संविधानाने आम्हाला काय दिलं समता. घटनेतील कलम क्रमांक चौदा, पंधरा, सोळा, सतरा काय सांगतं? जात, धर्म, पंथ, प्रांत, भाषा आणि लिंग यावरून कधी भेदभाव करू नये. बाबांनी आयुष्यभर जात, धर्म, पंथ, प्रांत, भाषा आणि लिंग याबद्दलचा कोणता भेदभाव पाळला नाही. मला एक या ठिकाणी आठवण आवर्जून सांगावी लागेल. एकदा प्राच्य विद्या पंडित शरद पाटील यांच्या ग्रंथाचं प्रकाशन बाबांच्या हस्ते आम्ही पुण्यामध्ये ठेवलेला होता कार्यक्रम. बाबांच्या हस्ते तो कार्यक्रम होणार होता. मी त्या ग्रंथाचा ग्रंथकर्ता म्हणजे लेखक आहे आणि बाबांच्या हस्ते कार्यक्रम होता. सगळे आम्ही स्टेजवरती बसलो होतो. बाबांनी मला जवळ बोलावून घेतलं. शरद पाटलांची विचारधारा, तत्वज्ञान श्रीमंत तुला चांगलं माहिती आहे. मी म्हणलो, हो बाबा, त्याच पुस्तकाचं प्रकाशन आपण या ठिकाणी करणार आहोत. तर या ठिकाणी एक उणीव आहे तुमच्या कार्यक्रमामध्ये. मी म्हटलं, काय बाबा तुम्ही सांगा. स्टेजवरती एकही महिला नाही. आपण स्त्री पुरुषामध्ये ज्या गप्पा मारतो. शरद पाटलांचं संपूर्ण आयुष्य ही स्त्रीवादी तत्वज्ञान मांडण्यामध्ये गेलं. निरुक्ती त्यांनी इतिहासातली शोधून काढली आणि अशा शरद पाटलांच्या ग्रंथाचं प्रकाशन होत आहे आणि स्टेजवरती एक स्त्री नाही, हे या कार्यक्रमाला विसंगत आहे. एखादी तरी महिला स्टेजवरती असली पाहिजे, हा कायमस्वरूपी बाबाचा धर्म आहे. म्हणजे स्त्रियांचा आदर झाला पाहिजे, स्त्रियांचा सन्मान झाला पाहिजे, स्त्रियांना स्वातंत्र्य मिळालं पाहिजे, तिचा आदर केला पाहिजे, त्यांना संधी दिली पाहिजे. हा आग्रह बाबांचा कायमस्वरूपी असतो. प्रत्येक कार्यक्रमामध्ये बाबा महात्मा फुलेंच्या अखंडाचं वाचन करतात. या महाराष्ट्रामध्ये शिक्षणाचा पाया महात्मा ज्योतिराव फुलेंनी घातला. छत्रपती शिवाजीराजेंचा जन्मोत्सव महात्मा ज्योतिराव फुलेंनी सुरू केला. शेतकऱ्यांच्या आश्रमच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या व्यथा आणि वेदना महात्मा ज्योतिराव फुलेंनी मांडल्या. म्हणून आपल्या महाराष्ट्रामध्ये वैचारिक क्रांती कोणामुळे झाली तर त्याचा अग्रदूत आहे महात्मा ज्योतिराव फुले. महाराष्ट्र सरकारच्या साहित्य संस्कृती मंडळानं महात्मा फुले यांचा गौरवग्रंथ प्रकाशित केलेला आहे आणि त्यामध्ये बाबांचा एक लेख आहे, मी पूर्वी कॉलेज जीवनामध्ये असताना वाचला होता. बाबा त्या लेखामध्ये म्हणतात की महाराष्ट्राच्या नव्हे तर भारताच्या शिक्षणाचा ओढामा कोणी सुरू केला तर महात्मा ज्योतिराव फुले यांनी सुरू केला. महात्मा ज्योतिराव फुले यांच्यावरती जसं बोलतात तसंच व्यक्तिगत आचरण सुद्धा बाबांचं त्याच पद्धतीनं आहे. एक गाव एक पानवठा ही योजना महाराष्ट्रामध्ये बाबा बाबांनी राबवली आणि भारत संपूर्ण भारत देश त्यांचं अनुकरण करतो. आपण पाहतो की ज्या ज्या वेळेस काही संविधान विरोधी कृत्य घडेल, गोरगरिबावरती अन्याय होईल, असंघटित कामगार, शेड्यूल्ड कास्ट, शेड्यूल्ड ट्राईब्स, आदिवासी, मजूर, कामगार किंवा ग्राहक यांच्यावरती अन्याय होईल तर बाबा निर्भीडपणे रस्त्यावरती येतात. गेल्याच वर्षी आपल्याला आठवत असेल की बाबांनी पुण्यामध्ये उपोषण धरलं. आज बाबांचं वय सुमारे पंच्याण्णवच्या पुढे आहे, दादांचं वय ब्याण्णव वर्ष आहे. आज देखील दादा आणि बाबा हे अन्यायाविरुद्ध लढतात. आज देखील दादा आणि बाबा हे सत्यासाठी संघर्ष करतात. समाजवादी विचारांचे खरे शिलेदार कोण आहे तर दादा आणि बाबा हे समाजवादी विचारांचे खरे शिलेदार आहेत. आपण तरुण कोणाला म्हणतो? जो पंचवीस वर्षाचा असतो, तीस वर्षाचा असतो त्याला आपण तरुण म्हणतो. पण आज आपण पाहतो की आपल्या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये सर्वाधिक वैफल्यग्रस्त कोण आहेत? तरुण आहेत. मानसिक आरोग्य तज्ञाकडे जाणारे सगळ्यात जास्त तरुण आहेत आणि संघर्ष करणारे, लढणारे आणि विचारधारे जपणारे कोण आहे तर दादा आणि बाबा यांच्यासारखे लोक. त्यामुळे मला कधी कधी वाटतं की तारुण्याची व्याख्या बदलली पाहिजे. तरुण कोणाला म्हणावं? तरुण बाबाला म्हणावं, तरुण दादांना म्हणावं. हे खरे आजच्या काळातील तरुण आहेत. आणि सत्कार आज आपण पाहतो, शिक्षक पुरस्कार, अधिकारी पुरस्कार, पत्रकारिता पुरस्कार, वेगळे पुरस्कार देतात महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये. पण ज्यांचा सत्कार केला जातो ते शिक्षकांचा पुरस्कार असेल तर शिक्षकांचा पुरस्कार ज्यांनी शिक्षणामध्ये योगदान दिले, शिक्षकाबद्दल तळमळ आहे, शिक्षणाबद्दल तळमळ आहे, ज्यांनी कधी आयुष्यामध्ये डोनेशन घेतलं नाही, कधी कुठल्याही स्वरूपाची लाच घेतलेली नाही, अशा अधिकाऱ्यांच्या नेत्यांच्या हस्ते सत्कार व्हायला हवा. पण आपण पाहतो की जे डोनेशन घेतात जास्तीत जास्त त्यांच्या हस्ते शिक्षकांचे पुरस्कार प्रदान केले जातात, त्यांच्या हस्ते सत्कार होतात. पण आज बाबांचा सत्कार आणि झेंडे साहेबांचा सत्कार ज्यांच्या हस्ते संपन्न होत आहे ते सुद्धा राजकारणातले एक सुसंस्कृत आणि विनायक नेतृत्व म्हणजे दादांच्या हस्ते सत्कार होतोय. हे देखील आजच्या कार्यक्रमाचं वेगळेपण आहे. आजचं राजकारण.
कसं झालं आपल्या सगळ्यांना माहिती आहे की निवडणुकीला पडायचं म्हणलं तर कमीत कमी पन्नास कोटी रुपये लागतात, असं आपल्या देशाचं राजकारण झालेलं आहे. पण दादांची विधानसभा जी पहिली बहात्तर साली दादांनी विधानसभा लढवली, त्या काळामध्ये दादांची विधानसभा फक्त पंचवीस हजारामध्ये. म्हणजे लोकप्रिय लोकनेते, कर्तृत्ववान लोकनेते, सुसंस्कृत लोकनेते, निस्वार्थी लोकनेते, चारित्र्यसंपन्न लोकनेते म्हणून केवळ पुरंदर तालुका नव्हे महाराष्ट्र त्यांच्याकडे पाहतो. आम्ही लहानपणी पेपर वाचायचो, टीव्हीवरती पाहायचो की दादा जाधवराव, पुरंदरचे दादा जाधवराव, पुरंदर म्हणजे दादा जाधवराव, असं समीकरण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये झालं. पुरंदर तालुका दुष्काळ आहे, समुद्र सपाटीपासून उंच आहे, पर्जन्यमान अत्यल्प आहे. या ठिकाणी पाण्याचा दुष्काळ आहे, पावसाचा दुष्काळ आहे, पण कर्तृत्वाचा आणि चांगुलपणाचा दुष्काळ पुरंदर तालुक्यामध्ये कधी पडला नाही. संभाजीराजेंची जन्मभूमी, उमाजी नायकांची जन्मभूमी, महात्मा ज्योतिराव फुलेंचं गाव, त्याचबरोबर लहुजी वस्ताद साळवे, त्याचबरोबर अनेक कर्तृत्ववान लोक, आचार्य अत्रे, असे अनेक साहित्य, कला, राजकारण, पिलाजीराजे जाधवराव असे इतिहास पुरुष आपल्या तालुक्यामध्ये होऊन गेले. पण हा तालुका एकविसाव्या शतकामध्ये, विशेषतः विसाव्या शतकाच्या उत्तरार्धामध्ये याचा कायापालट करण्याचं मोठं काम दादांनी केलं. या ठिकाणी पाणी आणलं पिण्यासाठी, शेतीसाठी पाणी आणलं, औद्योगिक क्षेत्रामध्ये त्यांनी मोठं काम केलं. म्हणजे राजकारणातला संत म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, इतकं चांगलं काम दादाने आपल्या आयुष्यामध्ये केलं. एक रुपयाचं देखील ज्यांच्यावरती भ्रष्टाचार आरोप झाला नाही असे नेते म्हणजे दादा जाधवराव आहेत. आज आपण पाहतो महाराष्ट्राच्या देशाच्या राजकारणामध्ये, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आणि देशाच्या राजकारणामध्ये काय चाललंय स्वातंत्र्योत्तर काळामध्ये. आणि म्हणून आदर्श लोकनेत्याची या देशाला का गरज आहे, महाराष्ट्राला का गरज आहे, चांगल्या आदर्श नेत्याची आज का गरज आहे? तर आज आपल्या देशामध्ये प्रचंड करप्शन, बोफोर्स घोटाळा, युरिया घोटाळा, चारा घोटाळा, कोळसा घोटाळा, तुमची स्पेक्ट्रम घोटाळा, सिंचन घोटाळा, आदर्श घोटाळा, घोटाळा सुद्धा आदर्श झाला आपल्या देशात. इतके घोटाळे झाले की सगळे घोटाळे जर सांगायचं म्हटलं तर सांगताना सुद्धा घोटाळा होईल, इतके घोटाळे आपल्या देशामध्ये झाले. पण दादांच्या काळामध्ये एकही घोटाळा आपल्या तालुक्यामध्ये झाल्याची नोंद नाही. आणि म्हणून मला दादांबद्दल, बाबांबद्दल प्रचंड आदर आहे. आणि म्हणून बाबांचा सत्कार आयोजित केला मोहिते सरांना आणि त्यांच्या सगळ्या टीमचं टाळ्या वाजवून अभिनंदन केलं पाहिजे की नव्या पिढीसाठी खूप चांगला कार्यक्रम या ठिकाणी आपण आयोजित केला. बाबा आज पंच्याण्णव वर्षाचे आहेत, दादा ब्याण्णव वर्षाचे आहेत. तो वारसा पुढे चालवण्याची जबाबदारी आपल्या सर्वांची आहे. झेंडेवाडीचे लोक ते चालवतात. बाबांचं भाषण मी ऐकलं, बाबांना देखील मी अनेक वर्षांनी वर्षापासून पाहतो, अत्यंत हिंमतवान, निर्भीड, निपक्षपाती. आणि एक सगळ्यात महत्वाचं म्हणजे या परिवाराचं मी पाहिलं कधी भेदभाव नाही, जातीभेद नाही, पंथभेद नाही, कुठल्याही स्वरूपाचा भेदभाव न करता दादा काम करतात तीच परंपरा बाबा देखील आपल्या तालुक्यामध्ये निर्भीडपणे, प्रामाणिकपणे, निष्ठेने पुढे घेऊन जात आहेत. आणि म्हणून कार्यक्रमाला यायचं का नाही, मोहिते सरांचा आग्रह होता, पण बाबांमुळे मी इथपर्यंत पोहोचलो. घाटामध्ये इतकी गर्दी, प्रचंड गर्दी, ट्रक थांबलेले आहेत, वाहनं थांबलेले आहेत, बाबा स्वतः खाली उतरले आणि सगळी गर्दी दूर सारली. म्हणजे त्यांच्यातली जी धमक आहे ती प्रचंड धमक आहे. लोककल्याणासाठी वाटेल ती करायची तयारी असणारा युवा नेता म्हणजे माननीय बाबाराजे आहे. ते दादांचा वारसा ते अत्यंत निष्ठेने पुढे घेऊन जात आहेत. बाबांच्या अनेक आठवणी आहेत. त्यांचं बालपण या गावामध्ये गेलं. मी विचारलं झेंडे साहेबांना की बाबांचं शिक्षण वगैरे इथं झालं का नाही. मामांच्या गावाला ते नेहमी यायचे, उन्हाळा सुट्टीमध्ये यायचे, दिवाळीच्या सुट्टीमध्ये यायचे. मामांचं गाव प्रत्येकाला आवडतं. फक्त मला एक प्रश्न विचारायचा बाबांना, मामाच्या गावची मुलगी कशी काय केली नाही बाबा तुम्ही? कारण मामांच्या गावची मुलगी खूप आवडत असते. म्हणजे असा हा जिव्हाळा कायमस्वरूपी जपला आणि आयुष्याच्या उत्तरार्धामध्ये मामाचं गाव आठवत नाही कोणाला. सासरवटी झालेले असतात, मुलं आलेले असतात, नातवंड आलेले असतात, आपला सगळा परिवार बदललेला असतो, परिसर बदललेला असतो. या वयामध्ये सुद्धा मामांच्या गावाला बाबा विसरले नाहीत, ही खूप आनंदाची बाब आहे. असाच ऋणानुबंध कायम राहावा, बाबांच्या आणि दादांच्या आशीर्वाद आपल्याला कायम राहावेत एवढीच इच्छा व्यक्त करून आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.